नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझं सर्व समाजासाठी, घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी या सर्वांसाठीच माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे. माझं ऑफिस छत्रपती संभाजीनगरला म्हणजेच औरंगाबादला बसस्टँडजवळ, सिद्धार्थ गार्डनजवळ, कार्तिकी हॉटेलच्या बाजूला, शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये खाली तळमजल्यामध्ये 3 नंबरचं ऑफिस आहे, समर्थनगरमध्ये. तर माझं ऑफिस रोज चालू असतं. माझं ऑफिस कधीही बंद नसतं. रविवारीसुद्धा माझं ऑफिस चालू असतं. माझ्या ऑफिसचा वेळ आहे सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत ऑफिस चालू असतं. तर आणि माझ्या ऑफिसचा फोन करण्याचा टायमिंग आहे सकाळी 8 ते 6, 8 ते 8 वाजेपर्यंत तुम्ही कॉल करू शकता. तर माझ्याकडे एक मराठी समाजाची मुलगी आलेली आहे. मुलीचं शिक्षण 12वी झालेलं आहे. मुलगी वैजापूर तालुक्यातली शिरूर गाव आहे. तर मुलगी दिसायला सुंदर आहे आणि त्यांना म्हणजे मुलगा 5-6 एकर शेती आणि काही छोटे मोठे नोकरी किंवा बिझनेस करणारा असला तरी चालेल. तर या मुलीचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर त्यांनी 8806390616 या नंबरवर संपर्क करावा. आणि बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की तुम्ही मुलींचे फोटो, कॉन्टॅक्ट नंबर देत नाही. तर मुलीचे कॉन्टॅक्ट नंबर आणि फोटो आम्ही यूट्यूबला कसं देणार? इंस्टावर आम्ही मुलींचे बायोडाटे, फोटो कसं टाकणार? तुम्ही विचार करा. तुम्ही तुमच्या मुलीचे, तुमच्या बहिणीचे बायोडाटे, फोटो तुम्ही ग्रुपवर टाकू शकता का? व्हॉट्सअपवर टाकू शकता का? इंस्टावर टाकू शकता का? आम्ही मुलींचे कुठल्या कोणत्याही मुलीचा आम्ही बायोडाटा, फोटो आणि कॉन्टॅक्ट नंबर आम्ही इंस्टावर, यूट्यूबवर टाकणार नाही आणि टाकतही नाही. कारण की आम्हालाच लोक फोन करून एवढे परेशान करताय, तर मुलीवाल्यांना किती परेशान करणार? तुम्ही विचार करा आणि नंतर मला कॉल करा. ठीक आहे, धन्यवाद. कोणाला माझं काही बोलणं वाईट वाटत असेल, काही तुम्हाला योग्य वाटत नसेल, तर तुम्ही मला फोन करा, बोला. पण तुम्हाला जे योग्य वाटेल तेच बोला आणि चुकीचं कोणालाही, कोणत्याही आई बहिणीला बोलू नका. आपली स्वतःची आई बहीण जशी असती तशी दुसऱ्यांची पण असती. त्यामुळे सर्वांना माझा हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही बोलताना नीट बोला, शब्द नीट वापरा आणि योग्य त्या वेळेवरच कॉल करा. धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.